नगर तालुक्यातील शिंगवे गावातील कोळ्याची वाडी येथे प्रभू रामचंद्र मारुतीराया मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी कोळ्याच्या वाडी येथील हनुमान मंदिरात सात दिवस सात महाराजांचा कीर्तनाचा कार्यक्रम होतो. आज रोजी कालचे कीर्तन तुकाराम महाराज केसभट यांचे झाले. या ठिकाणी सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच पाहिले तर कोळ्याची वाडी येथे चारशे ते पाचशे लोक राहतात, पण असा एक कार्यक्रम भव्य दिव्य कार्यक्रम झाला आहे. या ठिकाणी हा सर्व आढावा घेतला आहे My TV Marathi चोवीस तासचे रिपोर्टर रावसाहेब वर, अहमदनगर.
बोला. आज या ठिकाणी कोळ्याची वाडी या ठिकाणी चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि याची आज या ठिकाणी सांगता होत आहे. कोळ्याची वाडी असणारं हे छोटंसं गाव, कोळी समाजाचे असणारे सर्व हे बांधव, परंतु अध्यात्माविषयी त्यांना असलेली तळमळ, अध्यात्माविषयीची ओढ, भगवंताविषयीचे प्रेम, मग महिला मंडळी असतील, लहान मुलं असतील, वृद्ध माणसं असतील, सर्व शंभर टक्के लोक एकत्रित येऊन हा भव्य आणि दिव्य कार्यक्रम वारकरी संप्रदायाचा सप्ताह या छोट्याशा गावामध्ये झालेला आहे. खरोखर मला तर वाटतं या छोट्याशा लोकांचं खरोखर कौतुक करावं की वाड्या वस्तीवर काम करणारे लोक अध्यात्माविषयीची जास्त माहिती नसतानासुद्धा एवढं प्रेम अध्यात्माविषयी या लोकांनी दाखवलेलं आहे. आणि आज या कार्यक्रमाची सांगता होते. सांगतेसाठी या लोकांच्या अंतःकरणात इतका उत्साह आहे, इतकं प्रेम आहे. फटाके काय वाजवतात, तोफा काय वाजवतात, हार, सजावट, सडे, रांगोळी, प्रेम. निश्चित रूपाने मी भगवंताकडे प्रार्थना करीन का भगवंता निश्चित रूपाने या लोकांना भावी त्यांच्या प्रगतीसाठी शुभेच्छा देतो आणि भगवंताकडे मंगलमय अशा पद्धतीने प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
हे किती वर्ष आहे महाराज हे?
हे दुसरं वर्ष आहे कार्यक्रमाचं.
कोळ्याचीवाडी येथे साप्ताहिक सप्ताह चालू आहे. या यावेळेस इथे कालाचे कीर्तन नेटकं सुरू झाले आहे. यंदा या सप्त्याचं दुसरं वर्ष असून सर्वांच्या सहकार्याने आणि आदरणीय परमपूज्य आमचे गुरु तुकाराम महाराज केसभट यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने यंदाचं हे दुसरं वर्ष आहे. कोळ्याचीवाडी येथील सर्वांच्या सहकार्याने हा सप्ताह योग्य रीतीने चालू आहे.
बरोडे आमच्या वाडीचा यंदा दुसरा वर्ष आहे सप्त्याचं. केसभट महाराजांनी आमचा सप्ताह अतिशय उत्कृष्टपणे चालवला आहे. तरी आमच्या सर्व गावकऱ्यांचा त्याला भरपूर प्रतिसाद मिळतो आहे. एवढं बोलून मी थांबतो.